तोंडात टाकताच विरघळणारे बेसनचे लाडू बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये आपल्याला 2.5 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला 2.5 चमचे तूप आणि 2.5 चमचे दूध टाकायचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं की लाडू एकदम दाणेदार आणि खुसखुशीत असे होतात. आणि व्यवस्थित असं हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं एक 10 मिनटं तरी. हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की काय करायचं, हे झाकून आपल्याला 10 मिनटं तसंच ठेवायचं आहे. तोपर्यंत काय करायचं तर आपल्याला बेसन लाडूसाठी लागणारी बुरा साखर करून घ्यायची आहे. त्यासाठी काय करायची, एक पसरट कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 1 वाटी साखर आणि पाव वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं हे मोठ्या गॅसवर हलवत राहायचं आहे. थोड्या वेळानंतर काय होतं की त्याला असा फेस यायला लागतो आणि ती पांढरट अशी साखर दिसते. ही अशी दिसायला लागली की काय करायचं, गॅस बंद करायचा, नाहीतर काय होतं की साखर करपते, त्यामुळे गॅस लगेच बंद करायचा आणि हे एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. थोड्या वेळानंतर काय होतं की ही बुरा साखर तयार होते. हे बघा, गॅस बंद आहे आणि मी हे करत आहे. हे बघा, मस्त अशी बुरा साखर तयार झालेली आहे. आता काय करायचं, एक स्मॅशर घ्यायचं आणि स्मॅशरने अशा पद्धतीने ती बारीक करून घ्यायची. जर तुमच्या जास्त गाठी झाल्या तर काय करायचं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा ते फिरवून घ्यायची. इथं आपली बुरा साखर तयार आहे. आता काय करायचं तर जे आपण बेसन पीठ झाकून ठेवलं होतं ते हे बघा थोडंसं मऊसर झालेलं आहे, ते चाळून घ्यायचं आहे आपल्याला. चाळून घेतल्यामुळं काय होतं की बेसन लाडू एकदम असे एकसारखे आणि दाणेदार व्हायला मदत होते. अशाच पद्धतीने सगळं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथं पीठ चाळून झालेलं आहे. आता काय करायचं, एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 वाटी तूप टाकायचं आहे. त्या तुपामध्येच आपल्याला चाळून घेतलं जे बेसन पीठ होतं ते टाकायचं आहे आणि कलर थोडासा डार्क होईपर्यंत आणि खमंग वास सुटेपर्यंत ते आपल्याला तुपात व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
मध्ये मध्ये काय करायचं तर एक दोन वेळा आपल्याला अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी त्याच्यावर शिंपडायचं आहे. त्यामुळे दाणेदार असे बेसनाचे लाडू होतात आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान असं भाजून घ्याल तेवढे हे लाडू छान होतात आणि खायला खूप खमंग असे लागतात. शेवटी काय करायचं तर एक चमच्याभर आपल्याला त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की लाडूला खमंग असा वास पण येतो आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. हे बघा, कलर थोडासा डार्क झालेला आहे पहिल्यापेक्षा. हे बेसन पीठ भाजायला थोडा वेळ लागतो पण लाडू एक नंबर होतात. हे व्यवस्थित असं भाजून झालं की काय करायचं, हे थंड होण्यासाठी ठेवायचं. जास्त पण थंड होऊ द्यायचं नाही, थोडं कोमट असतानाच काय करायचं की त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड आणि ही बुरा साखर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि लगेचच आपल्याला यापासून लाडू पण बनवून घ्यायचे आहेत. परफेक्ट असं प्रमाण घेतल्यामुळं काय होतं की ते पीठ जास्त पातळ होत नाही आणि व्यवस्थित असं भाजलं जातं. त्यामुळं परफेक्ट असं हे प्रमाण घेऊन हे लाडू बनवा तुम्ही. आणि मस्त असे दाणेदार आणि तोंडात टाकताच लगेच हे विरघळतात पण आणि दाताला आपण अजिबात चिटकत नाहीत असे हे बेसनाचे लाडू आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल की लाडू पण लगेच बनवून तयार आहे आणि वरूनच दिसताना तो असा दाणेदार दिसत आहे. अशाच पद्धतीने बाकीचे पण सगळे लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पण या पद्धतीने लाडू बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.